आज आपण करणार आहोत इडली. इडली तुम्ही खूप वेळा केली असेल, पण आज मी वेगळ्या पद्धतीने दाखवलेले आहे. पीठ कशा पद्धतीने वाटायचं ही ट्रिक दाखवलेली आहे मी, ज्यामुळे आपल्या इडली दाणेदार होतील आणि मऊसूत पण. 2 वाटी तांदूळ घेऊया. हे मी घरचे तांदूळ वापरलेले आहेत. कोणताही मोठा तांदूळ वापरायचा, बारीक सुवासिक तांदूळ वापरायचा नाही. हे 2 वाटी घेऊया. उडीद डाळ अर्धी वाटी घेऊया. 2 चमचे हरभरा डाळ घेतलेले आहे, याच्यामुळे चव चांगली येते इडल्यांना. पोहे घेतलेले आहेत 2 चमचे. पोहे घातल्यामुळे इडल्या सॉफ्ट होतात आणि पीठ लवकर आंबतं. पाव चमचा मेथीदाणे. आता हे सर्व साहित्य एकत्र भिजवलेलं आहे. हे 2 वेळा मी धुवून घेणार आहे, त्याच्यानंतर आपण एकत्र भिजवूया. तांदूळ 2 वेळा धुवून घेतलेले आहेत, तांदूळ आणि डाळ. त्याच्यामध्ये मी जिरे टाकलेले आहेत आणि हे आपण 4 ते 5 तासांसाठी भिजत ठेवूया. 5 तासानंतर आपले तांदूळ आणि डाळ व्यवस्थित भिजलेले आहे. आता आपली इडली दाणेदार आणि सॉफ्ट दोन्ही होण्यासाठी आपण डाळ आणि तांदूळ आहे ते 2 भागामध्ये डिवाइड करायचं. एक भाग आहे तो आपण बारीक रव्याप्रमाणे वाटून घ्यायचा आणि एक भाग आहे तो एकदम बारीक वाटून घ्यायचा. त्याच्यामुळे काय होईल, आपली इडली सॉफ्ट पण होईल आणि दाणेदार पण होईल. तर आपण हे वाटून घेऊया. डाळ आणि तांदूळ 2 भागांमध्ये वाटून घ्यायचा आहे. पहिला भाग आहे तो जाड वाटलेला आहे आणि दुसरा भाग बारीक वाटून घ्यायचा. मीठ टाकलेलं आहे आणि थोडंसं मिक्स करून घेऊया. खूप जास्त पातळ करायचं नाही पीठ. पातळ केलं तर इडल्या खाली बसतात आणि खूप जास्त पीठ घट्ट केलं तर इडल्या एकदम दाट होतात. आता पीठ 8 तासांसाठी झाकून ठेवूया. पीठ बघूया कसं झालेलं आहे 8 तासानंतर. पीठ जवळजवळ दुप्पट फुगलेलं आहे आणि पिठाला अशी जाळी पडलेली आहे, फेस आलेला आहे. त्याला जसं जरा फेटून घेऊया आपण. वरच्या दिशेला असं फेटायचं म्हणजे त्याच्यामध्ये हवा भरते. प्रत्येक वेळी इडली करण्याच्या अगोदर पीठ फेटून घ्यायचं म्हणजे इडल्या हलक्या होतात, पिठामध्ये हवा भरते. 2 ते 3 मिनिट आपण पीठ फेटून घेऊया. इडली पात्राला थोडासा तेलाचा हात पुसून घ्यायचा म्हणजे इडल्या लगेच सुटतात. सोडा वापरलेला नाहीये तरीही पीठ एकदम हलकं झालेलं आहे. उष्णतेमुळे पीठ हलकं होतं एकदम, आंबतं लवकर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये. सुरुवातीला 2 ते 3 मिनिट गॅस मोठा ठेवायचा म्हणजे इडल्या फुगतात. त्याच्यानंतर इडल्या शिजण्यासाठी आपण 2 मिनिट ते 3 मिनिट गॅस पुन्हा बारीक करून ठेवायचं म्हणजे इडल्या व्यवस्थित शिजतात. इडली झालेल्या आहेत आणि अशा फुगलेल्या आहेत ह्या. आता गॅस आपण बंद केल्यानंतर इडल्या शिजल्यानंतर हे काय करायचं, लगेचच बाहेर काढून ठेवायचं, नाहीतर वाफेचं पाणी पडून इडली ओली होते. आता हे थंड झालेलं आहे, आपण काढून घेऊया. एकदम दाणेदार झालेले आहे, जाळी पडलेली आहे, अगदी अशी मऊसूत झालेली आहे. सर्व इडल्या झालेल्या आहेत. इडली चटणी आपली तयार आहे.